नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नवीन ब्लॉगमध्ये Crazy about Desh Bhakti. तर आज आपण चाललो आहोत कामाला. सर्वांना सर्वात प्रथम महाशिवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा. तर आपण आता बसूया गाडीमध्ये. So let's go. हां, तो सिग्नल सुटलेला आहे. आज मित्रांनो ट्रॅफिक कमी आहे, कारण की आज हॉलिडे आहे, महाशिवरात्री आहे. हम्म. तर मित्रांनो आपण थांबलोय तो वरळी नाक्याच्या सिग्नलला. हां, बघूया, आमच्याकडे वरळीला एक मार्कंडेश्वर म्हणून शंकराचं मंदिर आहे, तर तिथे आज दर्शनाला जायचं आहे. हम्म, बघूया या कामाच्या गडबडीमध्ये दर्शन मिळतंय का. हं, जाण्याचा विचार तर केला आहे, आता पाहूया. मित्रांनो, महाशिवरात्री एक गोड आठवण आहे माझी. गोड बोलण्यापेक्षा थोडी वेगळीच आहे. पहिले लहानपणी काय व्हायचं, महाशिवरात्री बोलल्यानंतर भाई सगळ्यांचे उपवास घरामध्ये, आई, दादा, बहीण, मी मी तर खिचडीसाठी उपवास करायचो. खिचडी खूप प्रेम, <laughs> खिचडी म्हटलं की जीव की प्राण. तर मित्रांनो सिग्नल सुटलेला आहे. सो हळूहळू ड्राईव्ह करूया आणि तुम्हाला ती गोष्ट पण सांगतो की नक्की काय झालं होतं. महाशिवरात्रीला आमच्या इथे एक शंकराचं मंदिर होतं, खूप मोठं मंदिर आहे, म्हणजे अजूनही आहे. आणि तिथे सकाळपासूनच म्हणजे एक पाच वाजल्यापासूनच प्रसादाला लाईन असायची. प्रसाद कसला तर उसाचा रस आणि त्यामध्ये थोडीशी अशी एक भांग मिक्स केलेली असायची त्यांनी. तर उसाचा रस खूप आवडता, त्यामुळे उसाचा रस तर प्यायचोच. एक पिऊन आलो आणि नंतर मग थोड्या वेळाने मित्रांबरोबर खाली गेलो. यार माझं तर दर्शन झालं, चला आता आपण सगळ्यांनी मिळून एकदा परत एकदा दर्शन घेऊया. म्हणजे दुसऱ्यांदा जर दर्शन होईल त्यावेळेला पुन्हा एकदा उसाचा रस प्यायला मिळेल, ह्या हेतूने अजून एकदा दर्शन.
आणि त्यावेळेला चालू होते माझ्या दहावीचे पेपर, म्हणजे आता पण दहावीचे पेपरच चालू आहेत. आणि दुसऱ्या दिवशी होता म्हणजे महाशिवरात्री आज आणि दुसऱ्या दिवशी गणिताचा पेपर. गणित म्हणजे एकदम आवडीचा विषय, खूपच आवडीचा विषय. तर मित्रांनो झालं असं, दुसऱ्या दर्शनाला मी आपला मित्रांबरोबर गेलो. माझा एक मित्र आहे, तसे भरपूर मित्र आहेत, पण एक जरा लंगोटी मित्र आहे, पंकज नाव त्याचं, त्याला आम्ही पंक्या बोलतो. तर या साल्याने काय केलं माहितीये, बोलतो उसाचा रस अरे घे घे घे, काय नाही काय नाही, घे पी पी. त्याच्याबरोबर मी अजून एक पिला, म्हणजे दोन झाले. नंतर बोलतो मी, नंतर बोललो अरे हा अजून जरा जास्त गोड लागतो, अरे मगाशी आलो तर कमी गोड होता, अरे मग घे ना घे ना अजून घे. असे मी चार पाच ग्लास मारले. हा शाना बोलतोय कुठे की ते त्याच्यामध्ये भांग मिक्स केलेली आहे, कळालं. तर मित्रांनो त्या दिवशी तर मी पिलो भरपूर उसाचा रस आणि घरी येऊन डायरेक्ट झोपलो. <laughs> आणि दुसऱ्या दिवशी गणिताचा पेपर आहे. मी झोपलो किती वाजता माहितीये, काहीतरी नऊ वाजता झोपलो, ते मला सुधच नाही ना. मी जेवायला उठलो नाही, परत कशाला म्हणजे दुसरा विधी करण्यासाठी पण उठलो नाही. तर डायरेक्ट उठलो किती वाजता, दहा वाजता. आणि उद्या पेपरला जायचं आहे. मित्रांनो अभ्यास काही नव्हता. सो कसे बसे ते दुसऱ्या दिवशी रांगोळी काढून आलो आणि गणिताचा पेपर दिला. तर हा असा आहे किस्सा. आता त्याचा पुढचा पार्ट लवकरच प्रमोट करेलच, पण सध्या तरी एवढंच लक्षात ठेवा की ती भांगेची जी काय धुंदी होती <laughs> ती ती उतरली नाही अजून, अजून उतरली नाही. <laughs> आणि लाईफमध्ये ना एक मित्र असा पाहिजे आपल्या की तो आपल्याला ती भांगेची जी काय नशा आहे ती सांगणारा, मग ती उतरत नाही. <laughs> तर एवढ्या वर्ष त्याला thank you बोलायचं राहिलं होतं, पण आता या ब्लॉगतर्फे त्याला मी thank you बोलतो. पंक्या thank you so much. त्यावेळेला तू मला भांगेची गोळी दिलीस आणि हलकटा पुन्हा कधी कोणाला देऊ नकोस, एवढंच आहे.
कारण की सगळे काय गिरीश नसतात ना, काय आलं की बाबा घेतील आणि झोपून राहतील. <laughs> तर असा हा विषय आहे थोडासा. आज महाशिवरात्री आहे, खूप इच्छा आहे की पुन्हा दर्शन घ्यायला जाऊया. मार्कंडेश्वर मंदिर आहे वरळीला, खूप छान आहे. बघूया, होप स्वतः या कामातून थोडासा वेळ मिळाला गडबडीमधून तर मग नक्कीच आपण दर्शन घेऊया महादेवाचं. इच्छा तर आहे. दरवर्षी अशी खिचडी बिचडी खातो. अगोदर जिथे पोस्टिंग होती ना माझी, तिथे एक तांडेल साहेब होते, ते मला खिचडी पाठवायचे ऑफिसमध्ये. आता इथे काय आताच नुकतीच पोस्टिंग झाली त्यामुळे खिचडी पाठवणारा कोणी नाही आहे, पण त्यांची आता आठवण खूप येते तांडेल साहेबांची. तर आता बघूया मित्रांनो काय आहे कसं आहे. बाकी कमेंट करून सांगा तुम्ही की तुमची महाशिवरात्री कशी गेली, कशी जाणार आहे, आणि तुम्हाला कोणी खिचडी दिली आहे का नाही आहे, तर ते पण सांगा कमेंटमध्ये. हम्म, हम्म, हम्म. महालक्ष्मी स्टेशनला पोहोचू आपण आता थोड्या वेळाने. ट्रॅफिक आहेच, मला वाटलं आज कमी असेल पण आहेच, ट्रॅफिक आहेच. अरे भाई साहब चला, नाही शपथ यार. हा सो थोडं लवकर पोहोचू आज कदाचित ऑफिसला. लहानपणीचे दिवस मित्रांनो भारी होते, भारी होते, काय मजा होती यार. हा मित्रांनो, जेवढे जेवढे लहान लोक आहेत, लहान मुलं आहेत, त्यांनी तुमचं आयुष्य लहानपणीचं जे काय आहे ते, जो काय टाइम आहे तो तुम्हाला दिलेला आहे, तो भाई जगून घ्या, जगून घ्या. कारण की मोठं झाला का मग जबाबदारी येते आणि मग सगळ्या आशा बिशा आपल्या अशा अशा गुंडाळून ठेवून कुठेतरी गाठोडा बांधून ठेवावं लागतं आणि जबाबदारी अंगावर पडली का तुम्ही त्याच्यामध्ये वाहून जाता आणि लहानपण कुठेतरी हरवत जातं. त्यामुळे लहान जेवढे पण आहेत, जेवढे पण माझा ब्लॉग बघतायत, छोटी छोटी कंपनी, त्यांनी त्यांची लाईफ लहानपणीची ती जगून घ्या. शाळेतले दिवस एन्जॉय करा, अभ्यासही करा, कारण की आम्ही अभ्यास कमी आणि <laughs> एन्जॉय जास्त केला. <laughs> लाईफ मध्ये महाशिवरात्रीला ही पहिल्यांदा भांग पिली होती. ऍक्च्युली भांग कसं होतं, पप्पांना विचारायचो की पप्पा भांग पिली तर चालते ना महाशिवरात्रीला, तर त्यामध्ये काय नसतं ना एवढं. तर पप्पा बोलायचे हा त्यामध्ये काय नसतं, तू पिऊ शकतो. आणि आता मंदिरात ठेवली होती म्हटल्यानंतर उसाचा रस मग काय भाई प्रश्नच नाही. घरून पण परमिशन मिळाली होती. पण नंतर बाबा काय ट्राय केली नाही ती भांग कधी, कारण की ती जी नशा होती ती अजूनपर्यंत उतरलीच नाही. त्यामुळे कुठलंच व्यसन असं लावून घेतलं नाही. आपलं काम भलं आपण भलं बस. आज कामामध्ये वर्कलोड पण थोडासा कमी असेल, कारण की सगळेच महाशिवरात्रीला महादेवाचं दर्शन घ्यायला गेले असतील, हॉलिडे आहे. हा. आणि आपलं काम तर नेहमीच्या टायमावर संपणार आहे. बघूया फ्री झालो तर लवकर घरी येऊन थोडंसं उजेडातच दर्शन घेण्याचा विचार चालला आहे. थोडा उजेड असेल तर मग ॲटलिस्ट व्यवस्थित दर्शन होईल. मेन तर लाईन किती आहे काय माहीत नाही, कारण की सगळेच जण निघतात महादेवाचं दर्शन घ्यायला. तर मित्रांनो आपण आता फायनली भायखळ्याला पोहोचलेलो आहे. थोडासा ट्रॅफिक आहे, सिग्नल लागलेला आहे आणि आपण आता वाट बघतो की सिग्नल कधी सुटेल. तर मित्रांनो पाहिला जे जे बॉय यांचा स्टॅच्यू होता, खूप मोठा आहे भायखळ्याला, बरोबर फायर ब्रिगेडच्या एकदम ऑपोजिटला आहे. तिथेच आपण जातो आई बाबांना भेटायला. आपले आई बाबा, आपले फंटर. <laughs> फोन करतात, आठवणीने फोन करतात. असा कायम फोन नसतो त्यांच्याकडे. एक आठवड्यातून चार दिवस तीन दिवस काहीतरी असतो त्यांच्याकडे फोन. त्यावेळेला आठवड्यातून एकदा दोनदा फोन करतात, काय बाळा कसा आहे, बरा आहे ना. <laughs> बरं त्याला टायमिंग नसतो, ते कधीही करतात फोन, कधीही कधीही. आणि चुकून जर तुम्ही कधी ड्राईव्ह करत असाल आणि आपण उचलू नाही शकलो फोन, का घातल्याशिवाय <laughs> गोड गोड शिव्या, गोड गोड शिव्या. <laughs> चांगलं आहे.
मेन तर हक्काने फोन करतात, हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि अधिकाराने ओरडतात, हक्काने ओरड ओरडतात. सो काय पाहिजे लाईफमध्ये अजून? प्रेम आहे, प्रेम. प्रेम वाटत सुटायचं. जेवढं प्रेम देणार तेवढं दुप्पट तुम्हाला मिळणार. तसं प्रेमाची काही कमी नाही, खूप जण प्रेम करतात. हम्म. नुसता गर्वच नाही, अभिमान पण आहे. <laughs> हा, जीवाला जीव देणारे साथीदार आहेत आपले, जीवाला जीव देणारे. आज भरपूर जण जातील छावा पिक्चर बघायला, कारण की आज सुट्टी आहे, हॉलिडे आहे. लोकांना इतके दिवस सुट्टी नव्हती. संडे बिंडे काय जणांचा असा बिझी बिझी जातो. पण माझा लास्ट ब्लॉग होता छावा मूवी पाहिला का नाही यासाठी, पण सगळ्यांनी तो पाहिला आणि सगळ्यांनी मला रिव्ह्यू दिले की बाबा आम्ही जाऊन बघून आलो, मस्त होता छावा. अजूनपर्यंत जेवढे ब्लॉग बनवले ना ते सगळे असे उभे होते. आता पहिल्यांदा तो थोडासा आडवा असा करून ब्लॉग बनवतोय. बघूया कितपत होतोय व्यवस्थित. फायनली आपण आता डॉकयार्ड स्टेशनला पोहोचलेलो आहोत मित्रांनो. जरा निघाला, सुटला सुटला सिग्नल सुटला. सो आपण आता एक पाच ते दहा मिनिटामध्ये आपण ऑफिसला पोहोचू. आज काय आपली जिम होणार नाही, कारण आज बंद असेल जिम, हॉलिडे आहे. सो आज काय वर्कआउट नाही, काय नाही आहे. त्यामुळे आज आपला टार्गेट आहे की ऑफिसमधून सुटलो का मार्कंडेश्वर मंदिर वरळी येथे दर्शन घ्यायचं महादेवाचं आणि तिथून गप घरी जायचं. सो असं आहे टार्गेट. बघूया. आपण मित्रांनो ठरवतो की आपल्याला हे प्लॅन करायचं आहे, तो प्लॅन करायचा आहे, पण पुढे काय होणार आहे, पुढे एक दोन सेकंदाला काय होणार आहे याचं थोडीफार पण आपल्याला कल्पना नसते. तो राजेश खन्नाचा डायलॉग माहिती आहे ना, आपण बस कठपुतली आहे. हा तो तसाच एक प्रकार आहे, जिसकी डोर ऊपर वाले के हाथ में रहती है.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहोत ऑफिसला. सो गाडी पार्क करूया आणि then जाऊया. चला let's go, भेटू पुन्हा. तर फायनली मित्रांनो आपण सुटलेलो आहोत कामावरून आणि आता वाजले संध्याकाळचे सात. तर बघूया बम बम भोले यांचे दर्शन होत आहेत का. आता आपण घरी चाललो आहोत, घरी जाऊन फ्रेश होणार, then नंतर मग बाहेर पडणार. बघूया आता किती वाजता आहेत. सो आपण आता तुम्हाला डायरेक्ट मार्कंडेश्वर मंदिर वरळी वरळी इथे भेटूया. ठीक आहे, let's go, bye. तर मित्रांनो आपण आता आलोय आपल्या कॉलनीमध्ये. सो वाजलेत एक साडेसात झालेत. थोडंसं नेहमीप्रमाणे आपलं मार्केटिंग करूया, then आपण घरी जाऊया. सो इथे एक आजी बसलेली आहे. आजी काय बरं आहे ना? चला काय बोलत नाही, चलो. तर मित्रांनो आपण आता निघत आहोत आपली रेसर घेऊन. खूप दिवसांनी चालवतोय, तर बघूया स्टार्ट होते का अगोदर ते पाहायला पाहिजे. सो फायनली आपली रेसर चालू झालेली आहे. So let's go.
मी नाही बघितलं, आता व्हिडिओ मध्ये बघायला पाहिजे.
तर फायनली मित्रांनो, आपण आता मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहोत. हे पाहू शकता, हार बीर आहे सगळीकडे, गर्दी आहे. मार्कंडेश्वर मंदिर. सो आपण आता स्टेप्स चढायला सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, जवळजवळ वीस मिनिटं झाले इथेच उभा आहे. तर फायनली आता मी या कट्ट्यावर बसून घेतलेलं आहे. हा.
छोटा छोटा बच्चा हो.
अं, तर मित्रांनो, आपण आता निघालेलो आहे, स्टेप उतरतोय. सुंदर असा देखावा केला होता, सुंदर असं दर्शन झालेलं आहे, सुंदर अशी अरेंजमेंट केली होती. आह, क्या बात आहे. छान असं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण निघतोय. तुम्ही पाहू शकता इथे मार्कंडेश्वर मंदिर. बम बम बोले, जय शिवराय.